आज या ठिकाणी धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठान आयोजित रक्तदान शिबीर 14 वर्ष या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. तरी पण आपण पाहू शकता, या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे आपल्याला. या ठिकाणी 1000हून अधिक प्लस आपल्याकडं रक्तदान झालेलं आहे. तरी पण ह्या वर्षी आपल्याकडं महिलांची संख्या पण खूप वाढलेली आहे. तरी आपण या ठिकाणी पाहू शकता. धन्यवाद.
मी प्रतिमा संजीव थोरात, उपसरपंच, शेवाळवाडी. आज या चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या 14व्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त महारक्तदान शिबीर या ठिकाणी आयोजित केलं आहे. तरी पण मी पहिल्यांदाच रक्तदान केलं आहे. खूप छान वाटलं आणि या श्रेष्ठ दानामध्ये मीही सहभागी व्हावं असं मला मनापासून वाटलं. धन्यवाद. नाही, रक्तदान केल्यावर खूप छान वाटलं. पहिल्यांदा मी घाबरले होते पण परंतु एकदम छान वाटलं. होय, मी रक्तदान करणार धर्मवीरांसाठी. जय श्रीराम.
माझे नाव अनिकेत दिलीप शिंदे. धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठान आयोजित धर्मवीर शेखर अण्णा बाणखेले यांच्या 14व्या पुण्यस्मरणानिमित्त मी पण आज रक्तदान शिबिरमध्ये सहभाग घेतला आणि माझं रक्तदान हे केलं आणि आज मला खूप आनंद वाटतो ब्लड डोनेशन करताना आणि मी सलग दरवर्षी करत असतो. माझं सगळ्यांना सांगणं आहे, रक्तदान करा. रक्तदान हे श्रेष्ठ दान. जय श्रीराम.